देशाच्या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या भारतीय शूर सैनिकांच्या शौर्याचा आणि बलिदानाचा गौरव करण्यासाठी सोल्जर रिपब्लिकन रनचे आयोजन भारतीय जनता पार्टी ठाणे शहर उपाध्यक्ष व नवयुग मित्र मंडळाचे अध्यक्ष श्री रमेश आमरे, माजी नगरसेविका स्नेहाताई रमेश आमरे यांच्या वतीने 26 जानेवारी रोजी सकाळी 5:30 वाजता करण्यात आला आहे. सदर रिपब्लिकन रन फिटनेस जागरूकता पसरवण्यासाठी व वीर सैनिकांचा सन्मान करण्यासाठी निधी उभारून मदत करण्यासाठी व आपल्या राष्ट्राच्या पराक्रमी सैनिकांच्या शौर्याचा आणि त्यागाचा सन्मान करण्यासाठी सोल्जर रिपब्लिकन रन या स्पर्धेचे आयोजन करण्यामागचा उद्देश असल्याचे आयोजक रमेश आमरे यांनी सांगितले. तसेच यावेळी देशाच्या वीरांना आदरांजली वाहण्यासाठी समर्पित, देशभक्ती आणि कौतुक यांची भावना जागृत करणारे अनेक आकर्षक कार्यक्रम सादर करणार आहे. या स्पर्धेचे यंदाचे दुसरे वर्ष असून या स्पर्धेमध्ये ठाणे जिल्ह्यातील जवळपास 1200 स्पर्धक सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमात स्पर्धकांचा उत्साह वाढवण्यासाठी व त्यांना शुभेच्छा देण्यासाठी माननीय मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार निरंजन डावखरे आणि संजय केळकर, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे व ठाणे महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर यांसारखे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तसेच सशस्त्र दलांना सन्मान देण्याची परंपरा चालू ठेवून यावर्षीच्या कार्यक्रमात देखील भारतीय लष्कर, नौदल आणि वायुदलातील 75 सैनिकांना त्यांच्या अतुलनीय धैर्य, समर्पण आणि प्रिय राष्ट्रासाठी केलेल्या त्यागांसाठी सन्मानित केले जाणार आहे, असेही कार्यक्रमाचे आयोजक रमेश आमरे यांनी सांगितले.
तर काय सांगाल, कशा प्रकारे सोल्जर रनचं आयोजन केलं आहे, किती वर्ष आहे, किती लोक सहभागी होतील आणि लोकांना आव्हान काय?
सालाबादाप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही सोल्जर रन ठेवलेली आहे. ती काशीनाथ घाणेकरच्या इथनं ती स्टार्ट होणार आहे. 5 किलोमीटर, 3 किलोमीटर आणि 2 किलोमीटर आणि सायकल 5 किलोमीटरची ही रन आहे. ही सकाळी 5:30 वाजता स्टार्ट होणार आहे. मी तुमच्या माध्यमातून ठाणेकर जनतेला आवाहन करतो की तुम्ही उद्या सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घ्या आणि नोंदणी करा. उद्या आम्ही ओपन ठेवलेली आहे, तुम्ही सर्व येऊ शकता त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट ही की तिथे आम्ही लहान मुलांचे तिथे परफॉर्मन्स ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर ट्रेडिशनल आपली जी मराठमोळा जो फॅशन शो आहे तो आहे. बॉक्सिंगसाठी एक 15 मिनिटांनी जी मुलं आहेत ती 15 मिनिटांनी तिथे एक परफॉर्मन्स करणार बॉक्सिंगचा. त्याच्यानंतर आपला
महाराष्ट्र संस्कृती.
महाराष्ट्र आपली संस्कृती आहे, त्याच्या माध्यमातून विविध कार्यक्रम तिथे आम्ही एक पाऊण तासाचा कार्यक्रम तिथे ठेवलेला आहे.
सर, रजिस्ट्रेशन फीस काय आहे?
रजिस्ट्रेशन फी 500 रुपये आहे, पण ती उद्यापासून आम्ही ती ओपन करणार आहोत. आजच्या दिवसात तुम्ही ती नोंद करू शकता ती.
सकाळी 5:30ला हा कार्यक्रम स्टार्ट होणार आहे.
वर्ष आहे.
हे दुसरं वर्ष आहे सोल्जर मॅरेथॉनचं. मी भारतीय जनता पार्टीतर्फे एक आम्ही गेल्या वर्षी स्टार्ट केलेली आहे आणि याच्यामध्ये विविध विविध आपली प्रभागातली लोक, जे मान्य जे सोल्जर आहेत, जे जसं यांनी आमचे जे कर्नल साहेब आहेत, यांनी गेल्या तीन लढाया लढलेल्या आहेत. असे जे सोल्जर आहेत त्यांचं कुठेतरी त्यांच्याकडे एक लोकांना प्रेरणा भेटावी, त्यांचं लक्ष ठेवून आम्ही हे मॅरेथॉन घेतो.
प्रमुख पाहुणे कोण उपस्थित राहणार?
प्रमुख पाहुणे माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत, आपले आमदार केळकर साहेब आहेत, निरंजन डावखरे साहेब आहेत, त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, अजितदादा आहेत. आम्ही सर्वांना निमंत्रण दिलेलं आहे. आता जे येतील ते येतील, पण आम्ही उद्या ही रन सकाळी 5:30ला स्टार्ट करणार आहोत. माननीय नामदार श्री रवींद्र चव्हाण साहेब पालकमंत्री आहेत, तेही सकाळी येणार आहेत. इंग्लिश में चलेगा, इंग्लिश में चलेगा.
इंग्लिश बोलो जब भी चलेगा.
नहीं, हिंदी में बोलेंगे. ये पहले तो हम आप सबको 75th जो रिपब्लिक डे है उसकी बहुत बहुत बधाई देते हैं और हमें ये यहाँ आकर बहुत खुशी हो रही है कि हमको इतना मान सम्मान ऑनर दिया गया है और हम आपकी जो टीम है, आपका जो ऑर्गेनाइज कर रहे हैं, उनका हिस्सा बने हैं, इसके लिए मुझको बहुत खुशी हो रही है कि हम भी इसमें कुछ अपनी पार्टिसिपेशन कर रहे हैं. और खुशी ज़्यादा ये हुई है कि आपने थीम जो है वो सोल्जर रखा है और सच में सोल्जर जो है वही है जो हमारी सरहदों के ऊपर, बर्फानी जगहों के ऊपर, जंगलों में, पहाड़ों में वो रात को बर्फानी इलाकों में खड़ा रहता है और हम आराम से सोते रहते हैं. ये जो आपने थीम चुना है, इसकी हमको बहुत खुशी हुई है. और ये जो दौड़ें अलग अलग किस्म की करवा रहे हैं, ये हौसला बढ़ाने के लिए है, ये हमको ऊंचा उठाने के लिए है. <clears throat> और कुछ चीज़ आप पूछना चाहें तो आप पूछ सकते हैं. हम कर्नल जसविंदर सिंह हमारा नाम है. हमने करीबन 40 साल फौज में नौकरी किया है और लगभग जितनी लड़ाइयाँ हिंदुस्तान की हुई हैं सब में हिस्सा लिया है. और हम एक लड़ाई में हम जख्मी भी हुए थे और हमारे पास उसका मेडल भी है जो कि वूंड मेडल कहलाता है. तो इस तरह से करके हमने अपनी 1994 में हम रिटायर हुए थे और रिटायरमेंट के बाद कुछ देर हमने किया, अभी आराम से हम अभी सेवा ही करते हैं, जो भी जिस किस्म की सेवा हो सके करते हैं और बढ़ावा देते हैं कि फौज में ज्वाइन करने का भी बढ़ावा देते रहते हैं हम लोग जहाँ तक हो सकता है, क्योंकि उसमें सब कुछ बहुत अच्छा है. सबने जाना है इस दुनिया से, लेकिन अगर कोई शहीद होकर जाता है, अगर कोई तिरंगे में जाता है तो उसका अलग ही मजा होता है. और कुछ? भारत माता की, भारत माता की, भारत माता की.